साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री हरिदास कृष्णा चरवड, नगरसेवक, माजी स्थायी समिती सदस्य, पुणे महानगरपालिका, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, पुणे शहर.
सी 24 तास या वृत्तवाहिनीच्या 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांचे सर्व संचालक असतील, सर्व त्यांचे कर्मचारी असतील, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट या दिवशी त्यांचा वर्धापन दिन आहे आणि मला वाटतं देशाला स्वातंत्र्य ज्या दिवशी मिळालं त्या दिवशीच त्याची स्थापना झाली आणि या काळामध्ये अशी उत्तुंग अशी भरारी विविध क्षेत्रामध्ये बातम्यांमध्ये या वृत्तवाहिनीने केलेली आहे. मग ते सामाजिक असो, शैक्षणिक असो किंवा राजकीय असो, अतिशय खऱ्या आणि विस्तृत अशा बातम्या या वृत्तवाहिनीमधून लोकांना मिळतात आणि मला वाटतं चांगलं काम त्या क्षेत्रामध्ये या वृत्तवाहिनीने अल्पावधीमध्ये केलेलं आहे. त्यासाठी त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. 15 ऑगस्ट दिनाच्या निमित्ताने अखंड भारताची निर्मिती व्हावी आणि भारत हा महासत्ता व्हावा अशा सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.